देशाचे पंतप्रधान राहिले होते ते अटल बिहारी वाजपेयी यांचा आज 100वी जयंती साजरी करत आहोत.
चांगले राजकारणी होते अटल बिहारी आणि आताचं राजकारण कसं बघतात?
एक राजकारणी म्हणून त्यांच्याविषयी काही?
आपले जुने मित्र आहेत.
अटल बिहारी वाजपेयी हे दुसरे नेहरू होते आणि अटलजी हे नेहरूंचे भक्त होते. जरी आज सध्याचं भाजपचं नेतृत्व हे पंडित नेहरूंवरती रोज चिखलफेक करत असलं तरी अटलजींची ओळख राजकारणातली ही दुसरे नेहरू, <clears throat> काँग्रेसच्या बाहेरचे विरोधी पक्षांचे, आणि स्वतः नेहरू यांनी अटलजींना त्यांची धडाडी, त्यांचं भाषण कौशल्य, त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व, त्यांच्यातला सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचं त्यांचं नेतृत्व पाहून नेहरूजींनी त्यांना सातत्यानं आशीर्वाद आणि मार्गदर्शन दिलं. राजधर्माचं पालन कसं करावं हे अटलजीकडून शिकण्यासारखं आहे. प्रखर हिंदुत्ववादी असताना सुद्धा हा देश सगळ्यांचा आहे <clears throat> असं मानणारे ते होते. आणि जोपर्यंत अटलजी यांच्याकडे भाजपचं नेतृत्व होतं तोपर्यंत भाजप हा सर्वसमावेशक होता आणि तोपर्यंत भाजपला देश एक आणि अखंड ठेवायचा याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये विश्वास होता. दुर्दैवानं अटलजी गेले आणि त्यांच्याबरोबर त्यांची ती भूमिकाही संपली. अटलजी यांना बाळासाहेब ठाकरे फार मानत होते. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची जी युती झाली त्या काळामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, त्यातले एक प्रमुख शिल्पकार अटल बिहारी वाजपेयी होते. आणि अटलजींचा शब्द जो होता हा बाळासाहेबांसाठी फार महत्त्वाचा ठरत होता किंवा बाळासाहेबांचा शब्द अटलजी मानत होते. असे अटलजी जरी आपल्यात आज नसले तरी आम्ही भाजपबरोबर नसलो तरी आम्हाला अटलजींचं स्मरण कायम.
त्याचबरोबर लाडक्या बहिणीच्या मोठ्या योजनांच्यामुळं राज्यावर 2 लाख कोटी रुपयांची तूट निर्माण झाली आहे. आणि आता हे करण्यासाठी कालची अजित पवारांनी बैठक घेतली, त्यामध्ये असं म्हटलं की दारूची दुकानं जे परवाने हे वाढवणं गरजेचं आहे, या महसूल वाढ.
नाही, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये देण्यासाठी ते लाडक्या बहिणींचे भाऊ आणि नवरे यांना दारुडे करणार आहेत, दारू प्या.
1500 रुपयासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दारोडा करण्याचं त्यांचं जर योजना असेल तर ती अत्यंत गंभीर आहे. दारूचं दुकानं वाढवणार, त्यानंतर मी ऐकले की ड्राय डे कमी करणार, जे काही दिवस हॉटेलमधून रेस्टॉरंटमधून दारू विक्रीवरती बंदी असते तर ती बंदी कमी करतायत. त्यानंतर शॉप्स आणि मॉलमधून सुद्धा दारू विक्री करण्यासंदर्भात काही प्रपोजल आलेला आहे किंवा घरपोच दारू काही राज्यात आहे, त्या संदर्भात एक काही करून लाडक्या बहिणींना 1500 देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन व्हिजन यांचं दिसत आहे. म्हणजे बहिणींना 1500 रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे, नवरे भाऊ मुलं, हा अशी योजना पैसे कमवण्याची दिसते आणि ही अत्यंत गंभीर आहे. महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंक लावणार आहे. अजित पवारांसारखा नेता हा विचार करत असेल, अजित पवारांसारखा नेता या बाबतीत महसूल वाढवण्यासाठी, तर ते राज्याचं दुर्दैव म्हणायला पाहिजे. जर खरोखर ते असा विचार करत असेल तर त्यांनी यशवंतराव चव्हाण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा वगैरे जे नेहमी म्हणत असतात ना, आणि त्यांच्या होर्डिंग्सवर ते त्यांच्या कार्यक्रमात शाहू फुले आंबेडकरांचे जे फोटो लावतात ते लावणं बंद केलं पाहिजे.
निकष कठोर केले जाणार आहे आता.
भविष्यात ते अशी योजना बंदही करू शकतात. मी तुम्हाला आत्ता सांगतो, लाखो हजारो कोटींचं ओझं घेऊन आणि त्यात परत भ्रष्टाचाराची लुटमार सुरूच आहे. ते राज्य चालवणं सोपं नाही आहे. म्हणजे निवडणुकीच्या आधी कोणते निकष न लावता तुम्ही पैसे वाटलेत मतांसाठी, आणि आता निवडणुका जिंकल्यावर तुम्ही निकष लावताय. हा, आणि त्यात दारू दुकानांचे परवाने वाढवणं हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यासाठी हे बहिणींनी आपल्या घरामध्ये कोणतं विष आपण आणतो आहोत 1500 रुपयात, याचा आता चिंतन केलं पाहिजे. हे सरकार जे आहे हे खूप चांगल्या मनानं पैसे देत नाही. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे, काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण 40 रुपये किलो होता तो आता 400 रुपयावर गेला. 1500 रुपये देता बहिणींना, आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी येते. 1500 रुपयात काही मिळत नाही. बोलिये.
बीड आणि परभणी प्रकरणात आज पुन्हा संपादकीमध्ये प्रश्न उपस्थित केलेले
कसं बघतात SP जे आहे ते नवीन नेमले, अजून मुख्य आरोपी जे आहे ते अटक होते.
बीडची परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती आहे. अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, अशी तरतूद आपल्या घटनेत नाही. पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे. बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे. बीडमध्ये कधी भडका उडेल, लोक रस्त्यावर येतील, दंगल होईल, अशा प्रकारचं वातावरण आहे. बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि प्रशासनात नव्हे तर देशामध्ये जो महागाईचा उच्चांक गाठलेला आहे. काल राहुल गांधी मंडईत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं आणि आम्हालाही समजलं पुरुषांना की जो लसूण 40 रुपये किलो होता तो आता 400 रुपयावर गेला. 1500 रुपये देता बहिणींना, आणि बहीण जेव्हा थैली घेऊन मंडईत जाते तेव्हा तिची पिशवी परत रिकामी येते. 1500 रुपयात काही मिळत नाही. बोलिये.
तर बीड आणि परभणी प्रकरणात आज पुन्हा संपादकीमध्ये प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कसं बघतात SP जे आहे ते नवीन नेमले, अजून मुख्य आरोपी जे आहे ते अटक होते.
बीडची परिस्थिती अशी आहे की त्या एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं अशी परिस्थिती आहे. अशी तरतूद आपल्या घटनेत नाही की एका जिल्ह्यामध्ये राष्ट्रपती शासन लावावं, अशी तरतूद आपल्या घटनेत नाही. पण मी बीडची परिस्थिती सांगतो आहे. बीडमधली सामाजिक राजकीय परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर आहे. बीडमध्ये कधी भडका उडेल, लोक रस्त्यावर येतील, दंगल होईल, अशा प्रकारचं वातावरण आहे. बीडमधल्या जनतेचा शासनावर आणि प्रशासनावर विश्वास नाही, अशा प्रकारचं वातावरण आहे. मुख्यमंत्र्यांनी बीडमध्ये जायला हवं, गृहमंत्री आहेत आणि त्यांचे जे लाडके धनुभाऊ आहेत त्यांच्याबरोबर जायला हवं. बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा आक्रोश जर राज्याच्या गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना विचलित करत नसेल तर हे सरकार माणुसकी शून्य आहे. याच्याविषयी आमच्या मनात कोणती शंका नाही.
मात्र अनेक मंत्री आता ॲक्शन मोडमध्ये आहेत.
बीड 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 आणि परभणी या दोन्ही जिल्ह्यात ज्या घटना घडल्या त्याच्यावर देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री हे फक्त थातूर मातूर उत्तरं देत आहेत. थातूर मातूर हा शब्द योग्य आहे. सरकारचे मंत्री जात आहेत बीडला, त्यांचं काय काम आहे तिथे? काय आरोपी मोकाट, आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात, बीडचा आरोपी तुमच्या मंत्रिमंडळात, परभणीचा आरोपी अजूनही पोलीस खात्यात, ज्यांनी कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला मारलंय ते अजूनही पोलीस खात्यात, तुम्हाला सलाम मारतायत. बीडमधले आरोपी हे तुमच्या मंत्रिमंडळात, आणि मंत्री जाऊन बीडमध्ये नौटंकी करतायत. हा, त्या महाराष्ट्राच्या जनतेला मूर्ख समजतात.